तर होळी येण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या घरामधून ह्या वस्तू बाहेर काढायच्या आहेत, कारण आपल्या घरामध्ये काही अशा वस्तू असतात ज्या घरामध्ये दरिद्रता, नकारात्मकता खूप जास्त प्रमाणात त्या घेऊन येत असतात आणि मग आपल्या घरामध्ये लक्ष्मी टिकत नाही, अलक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फाल्गुन शुक्लामध्ये येणारी पौर्णिमा, तिला हुताशनी पौर्णिमा असं म्हटलं जातं आणि त्या दिवशी आपण होळी साजरी करत असतो. पौर्णिमा म्हणजे लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण पौर्णिमेचं व्रत करत असतो, म्हणजे सत्यनारायणाची पूजा करत असतो. तर पौर्णिमा ही पूर्णतःच नेत असते, त्याच्यामुळे तिला पौर्णिमा असं म्हटलं जातं आणि ही लक्ष्मी प्राप्तीसाठी आपण त्या दिवशी उपाय तोडगे करत असतो. आणि त्या दिवशी आलेली आहे होळी. तर होळीचं आपल्याला काही आपल्या घरातून अशा वस्तू बाहेर काढायच्या आहे होळी येण्याच्या अगोदर. तर बघा, आपल्या घरामध्ये महिलांना खूप जास्त अशी सवय असते की घरात वस्तू खराब झालेल्या असल्या तरी आपला जीव त्याच्यामध्ये गुंतलेला असतो आणि त्या वस्तू आपण तशाच घरामध्ये ठेवून देतो, यूज करत नाही आपण. तर अशा वेळेस काय तर असं करायचं नाही आहे. बघा, जुन्या वस्तू घराच्या बाहेर जर काढल्या तर नवीन वस्तू आपल्या घरामध्ये येत असतात. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या घरातून ह्या काही अशा वस्तू आहेत ज्या घरामध्ये खूप जास्त निगेटिव्हिटी, नकारात्मकता आणत असतात. अलक्ष्मीचा प्रवास आपल्या घरामध्ये सुरू होतो आणि लक्ष्मी ही हळूहळू निघून जात असते. त्यासाठी असं होऊ नये यासाठी आपण आज लगेच आपण आपल्या घरात शोधायचं कुठे अशा आहेत का अशा वस्तू आणि त्या लगेच घराच्या बाहेर काढायच्या. तर त्या कोणत्या वस्तू आहेत म्हणजे गुरुमाऊलीसुद्धा नेहमी सतत आपल्याला सांगत असतात. मी सुद्धा तुम्हाला अमावस्याच्या ज्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की आपल्या घरामध्ये कोणत्याही अशा वस्तू, सामान ठेवायचं नाही आहे, ज्याला आपण भंगार म्हणतो ते असं ठेवायचंच नाही आहे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा कुठे ना कुठे अडचणी निर्माण होतात ह्या वस्तूने. तर त्या वस्तू कोणत्या आहेत? तर बघा, घरामध्ये सर्वप्रथम साफसफाई ही नेहमी वारंवार केली पाहिजे. दर 15 दिवसाला, दर महिन्याला साफसफाई ही घरातून झालीच पाहिजे. भले तुम्ही ड्युटीला असो, काही तुम्हाला बाहेर जॉब करत असताना, त्याच्यानंतर घरात काही कामं तुम्हाला खूप जास्त आहेत, तुमचं साफसफाईकडे लक्ष नाही आहे, असं करू नका. घरात जितकी साफसफाई करता तितकं तुमच्यासाठी स्वतःसाठी पण चांगलं आहे आणि आपल्या घरामध्ये सुद्धा एक प्रसन्नता राहते साफसफाईनं आणि अलक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहत नाही, लक्ष्मी प्रवेश करते तर लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये राहतो. तर आपल्या घरामध्ये जाळी जळमटं होऊ द्यायची नाही आहे, कारण जिथे जाळे होतात तिथे आपण वेढले जातो आणि मग आपल्याला सुधरत नाही आहे. त्याच्यामुळं घरामध्ये कधीही जाळं होऊ द्यायचं नाही आहे. सतत झाडू घरामध्ये फिरवत राहायचा.
जिथे जाळी दिसेल तिथे लगेच तो काढून टाकायचा. कारण आपण बऱ्याच वेळेस असं होतं की बघतो आणि काढतो काढतो म्हणून ते आपलं दुर्लक्ष होतं आणि आपण नंतर काढत नाही, मग ते जास्त प्रमाणात वाढतं आणि मग अडीअडचणी सुरू होतात. तर त्याच्यामुळे 15 दिवसाला महिन्याला साफसफाई घरातून जाळी जळमट आपल्या काढायची. त्याच्यानंतर बंद पडलेली घड्याळ अजिबात घरात नसू नये. म्हणजे बंद पडलेली घड्याळ, भिंतीला गेलेले तडे हे कर्जबाजारीचे लक्षणं आहेत. तुमची वेळ तिथेच थांबते. जिथे तुमची घड्याळ बंद पडलेली आहे, घड्याळ फुटलेली आहे आणि तुम्ही यूजच करत नाही, तर कोणाला तरी ती द्या, जेणेकरून समोरचा व्यक्ती यूज करेल, किंवा तुम्ही चालू करून त्याच्यात ठेवा. त्याच्यातले सेल संपले आहेत, घडी चालू आहे पण सेल संपले त्याच्यामुळे ती बंद पडून बसली आहे ती, असं करू नका. कमीत कमी ती चालू करून ठेवा. तुम्हाला यूज करायची नाही तर ती कोणाला तरी द्या, समोरचा व्यक्ती यूज करेल, असं तुम्ही करा. पण फुटलेली तुटलेली बंद पडलेली घड्याळ तुमच्या घरात अजिबात नसू नये, जेणेकरून तिथेच आपला वेळ थांबतो आणि मग आपल्याला काही सुधरत नाही. त्याच्यासाठी आपल्या घरामध्ये बंद पडलेली घड्याळ कधीही नसू नये. किंवा आरशाला, कपाटाच्या आरशाला, त्याच्यानंतर छोटा आरसा असो, कोणताही तुमच्या घरात आरसा असो, त्याला तडा गेलेला किंवा फुटलेला आरसा घरामध्ये कधी नसू नये. असेल तर लगेच तो फेकून द्या, नवीन दुसरा घेऊन या. त्याच्यानंतर घरामध्ये बघा, आपल्या घरामध्ये काय होतं की आपण नवीन कपडे घेतो, जुने आपले तसेच पडून राहतात, चांगले असतात पण आपण तसेच ठेवून देतो ते. तर असे कपडेसुद्धा आपल्या घरामध्ये नसू नये. कपाट गच्च भरले म्हणजे त्याच्यात कोचू कोचू सामान तुम्ही ठेवले, व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे, असं घरामध्ये नसू नये. म्हणजे असं उद्ध्वस्त सगळं असं पडलेलं आहे तुमच्या घरामध्ये, असं नसू नये. व्यवस्थित ते ठेवून द्यायचं. जुने कपडे असतील, यूज करत नाही आहे, ते एखाद्या गरिबाला ते योग्य वेळी दान करा, त्याचंसुद्धा खूप जास्त पुण्य तुम्हाला मिळेल. समोरचा व्यक्ती त्या कपड्याचा यूज करेल. म्हणजे बघा, तुमच्या पदरात त्याचं पुण्य पण पडेल, समोरच्याची गरज भागेल, असं करा तुम्ही. त्याच्यानंतर आपल्या घरामध्ये प्लास्टिकची भांडी असतात किंवा स्टीलची भांडी असतात, जुने काही भांडे असतात जे आपण यूज करत नाही किंवा त्याला तडे गेलेले आहेत, फुटलेले आहेत, तुटलेले आहेत, पण आपण म्हणतो ना की याला मोडीत काढायचं आहे आपल्याला, पण ते आपल्याला बाहेर जाणं होत नाही आहे, दुकानामध्ये त्याला मोडणं होत नाही किंवा नवीन वस्तू त्याच्या बदल्यात घेणं होत नाही आहे, पण आपण घरात त्या तशाच टाकून दिलेल्या आहेत. तर असं करू नका की त्या लगेच थोडासा वेळ काढायचा, जायचं मार्केटमध्ये, त्या मोडून टाकायच्या, नवीन घेऊन यायचं काहीतरी.
म्हणजे घरात अशा वस्तू ज्या तुम्ही यूजच करत नाही, म्हणजे अशा आपण म्हणतो ना की स्टोअररूममध्ये टाकून दिल्या किंवा घरामध्ये एखादा असा कोपरा असतो तिथे आपण ज्या वस्तू यूज करत नाही ते तिथे टाकू टाकू देतो आणि मग पूर्ण असा ढिगारा साचतो आणि मग तिथे खूप जास्त नकारात्मकता, निगेटिव्हिटी साचते आणि मग ती घरामध्ये, कारण तो घराचाच एक हिस्सा असतो आणि मग तो घरातल्या व्यक्तींना सुधरू देत नाही आहे. अलक्ष्मी लगेच त्या घरामध्ये प्रवेश करत असते. खूप अशी आपण म्हणतो दरिद्रता घरामध्ये येत असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये येऊ नये त्यासाठी आपण कधीही अशा वस्तू घरामध्ये ठेवायच्या नाही आहे. जरी तुम्हाला त्याचा यूज नाही करायचा, आता एखादी वस्तू आपण टाकली, 1 वर्ष 2 वर्ष आपण ती यूजच केलेली नाही आहे. आपण म्हणतो की आता ही म्हणजे साहजिक आहे, आपण महिला विचार करतो की वस्तू आहे घरामध्ये ही, पण ही कधीतरी आपल्याला कामी येईल, त्याच्यामुळे आपण ती ठेवून देतो. पण वर्ष 2 वर्ष झाला पण ती आपल्या कामी आली नाही किंवा आपण तिचा यूज पण केला नाही, तर असं समजायचं की आता इथून पुढेही आपल्या त्या काही कामी येणार नाही आहे. त्याच्यामुळे ती घ्यायची, लगेच बाहेर विकून टाकायची किंवा कोणाला दान करून टाकायची, नाहीतर मग नवीन वस्तू तुम्ही घरात घेऊन यायची. असं काहीतरी करा जेणेकरून तुमच्या घरामधले जे काही नकारात्मकता आहे ती सगळी निघून जाईल, घरातली साफसफाई होऊन जाईल आणि तुमच्या घरामध्ये एक प्रसन्नता वाटेल, लक्ष्मीचा वास तुमच्या घरामध्ये होईल. बघा, होळीच्या दिवशी आपण, होळी म्हणजे काय की आपण चांगल्या गोष्टी आपण आपल्या अंगी स्वीकारायच्या असतात, आपले वाईट गुण आपण बाहेर काढायचे असते. त्याच्यानंतर आपल्या घरातले जे काही ज्या वस्तू यूज करत नाहीत त्या पण आपण आपल्या घरामधून बाहेर काढायच्या असतात. तर घडी झालं, त्याच्यानंतर आरसे पण तुम्ही तडे गेलेले असतील, फुटल्या तुटलेले असतील तर ते पण काढून टाका. त्याच्यानंतर प्लास्टिकचे भांडे असतील ते काढा, कपडे असतील तर ते पण तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर काढून टाका. आणि तुमच्या घरामध्ये एक स्वच्छता नेहमी ही अशी आपण नेहमी बाळगली पाहिजे. असं नाही की सणच आलाय म्हणून करायचं, नेहमीही तुम्ही अशी जर तुम्हाला सवय लावली तर बघा तुमच्या घरामध्ये कधीही तुमच्या घरामध्ये दरिद्रता, नकारात्मकता, निगेटिव्हिटी कधीही येणार नाही. लक्ष्मीचा सदैव तुमच्या घरामध्ये वास राहील. अजून काही वस्तू असतील तर त्या पण तुम्ही मला सांगा, जेणेकरून बघा आपल्या दुसऱ्या पण लोकांना समजलं पाहिजे की कोणत्या वस्तूपासून काय आपल्याला त्याचा परिणाम होतो किंवा काय त्याचे फायदे होतात, काय त्याचे तोटे होतात, सगळं आपल्याला कळालं पाहिजे, मलासुद्धा कळालं पाहिजे. त्याच्यामुळे तुम्हाला जर काही आठवत असेल तर नक्की कमेंटमध्ये तसं लिहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.